नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय विज्ञान दिनावरती 10 ओळींचा अतिशय सोपा निबंध. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली ओळ आहे, भारतात 28 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करतात. डॉक्टर CV Raman यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी प्रकाश विकिरणाचा शोध लावला. हा शोध रामन इफेक्ट या नावानेही ओळखला जातो. या शोधासाठी त्यांना 1930 मध्ये नोबेल पारितोषिक मिळाले. विद्यार्थ्यांना विज्ञानाचे महत्त्व समजावे म्हणून राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. या दिवशी प्रयोग, वेगवेगळे उपक्रम, विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. हा दिवस आपल्याला शास्त्रज्ञांच्या कार्याची ओळख करून देतो. आपल्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करतो. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी आकर्षण निर्माण करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.